चिंताच देतो. आपण जर त्याच्याकडे आनंद मागितला तर तो आपल्याला आनंदच देईल. भगवंताचा आनंद हा फार बलवत्तर आहे. तो एकदा मिळाल्यावर प्रपंचातल्या लाभहानीचे महत्त्व नाही. राम हा त्रैलोक्याचा स्वामी आहे. आपण त्याचे सेवक आहोत, पण आम्ही नोकरी दुसऱ्याची करतो आणि पगार मात्र रामाजवळ मागतो. तसे करू नये. खरेखुरेच रामाचे दास व्हावे. ज्ञान, योग, प्राणायाम वगैरे भगवंतापासून येऊ शकेल, पण भक्ती मात्र भगवंतावाचून येणार नाही. भक्ती ही भगवंताची देणगी आहे. तात्पर्य, प्रपंच करणे हा आपण स्वार्थ म्हणतो, पण तो खरा स्वार्थ नाही. खरा स्वार्थ भगवंताचे होण्यात आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. ब्रह्मानंद महाराज की जय.
जय जय.